लोकसभा निवडणुकीची मतमोजणी चार जून रोजी सकाळी आठ वाजता सुरू होणार असून यासाठी कोल्हापुरात प्रशासनाने प्राथमिक तयारी पूर्ण केली आहे. सत्तेचाळीस कोल्हापूर मतमोजणी शासकीय धान्य गोडाऊन रमणमळा आणि अठ्ठेचाळीस हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील मतमोजणी शासकीय गोदाम राजाराम तलावाजवळ जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भेट देऊन आढावा घेतला. यावेळी त्यांनी मतमोजणी कक्षातील टेबलची रचना, उमेदवार प्रतिनिधी आसन व्यवस्था, सीसीटीव्ही सुरक्षा, मतमोजणी ठिकाणी येण्या जाण्याचे मार्ग आदी विषयांबाबत पाहणी करून कामाबाबत आढावा घेतला. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी संजय शिंदे, उपजिल्हाधिकारी निवडणूक समाधान शेंडगे उपस्थित होते.
कोल्हापूर जिल्ह्यामधील सत्तेचाळीस कोल्हापूर आणि अठ्ठेचाळीस हातकणंगले दोन्ही लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी चार जून दोन हजार चोवीस रोजी होत आहे. त्या अनुषंगाने सर्व तयारी प्रशासनाची पूर्ण झालेली आहे आणि मतमोजणीसाठी जे कर्मचारी आहेत त्यांचं प्रशिक्षणसुद्धा आज रोजी सर्व कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण संपन्न होत आहे. नोडल अधिकाऱ्यांचे आदेश झालेले आहेत आणि ए आर ओच्या सोबत जी टीम असणार आहे त्यांचे आदेश झालेले आहेत. आत्ता मतमोजणीच्या ठिकाणी मी भेटसुद्धा दिली, तर सत्तेचाळीस कोल्हापूरची मतमोजणी रमणमळा या ठिकाणच्या धान्य गोडाऊनमध्ये होणार आहे. तर या ठिकाणची सुद्धा आतमधली सर्व व्यवस्था झालेली आहे आणि अठ्ठेचाळीस हातकणंगलेच्या गोडाऊनला सुद्धा संध्याकाळी मी भेटी देणार आहे सर्व ए आर ओसोबत. तर दोन्ही ठिकाणची सर्व तयारी झालेली आहे आणि प्रशासन मतमोजणीसाठी तयार आहे.